भाजपच्या सर्व आमदारांना जनसंपर्क वाढवण्याच्या सूचना केलेल्या आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आमदारांना सूचना देण्यात आल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आमदार मिशन मोडवरती असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक पालिकेवरती भाजपचाच भर असेल यासाठी आता भाजप सध्या ॲक्टिव्ह मोडवरती पाहायला मिळतंय. येणाऱ्या पालिका निवडणुकांसाठी जनसंपर्क वाढवण्याच्या सूचना भाजपने केलेल्या आहेत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी संपूर्ण आमदारांना सूचना दिली आहे की आपला जनसंपर्क वाढवा. याच दृष्टीने जर बघितलं असेल तर संदीप जोशी जे आहेत ते सुद्धा आज सकाळपासून जनता दरबाराला त्यांनी सुरुवात केलेली आहे. अनेकांचे प्रश्न घेऊन एकांतरांना निवारण जे संदीप जोशी करत आहेत. संदीपजी, काय सांगाल, जे सूचना आहेत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत सर्व संपूर्ण आमदारांना महाराष्ट्रातल्या, कशा प्रकारे आपण या संपूर्ण सूचनेकडे लक्ष देऊन आपण काम करता?
भारतीय जनता पार्टी हे 24/7 काम करणारा पक्ष आहे. आपण जर बघत असाल तर शहरामध्ये कुठले डोनेशनचे कॅम्प लागत असतील ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे असेल, स्वच्छता अभियान असेल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं आहे, शासकीय शिबिर असतील, आरोग्य शिबिर असतील, हे सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार देखील जनतेमध्ये आहे, संपर्कामध्ये आहे. परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघता भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अजून जनतेमध्ये जाणं हे अत्यंत आवश्यक आहे असं माननीय मुख्यमंत्र्यांचं मत आहे. माननीय मुख्यमंत्री स्वतः नागपूर शहरामध्ये मासिक जनता दरबार घेत आहेत, तर त्याच धर्तीवरती आमदारांनी देखील जनतेमध्ये जाणं अत्यंत आवश्यक आहे असं त्यांचं मत आहे. यामध्ये अजून एक विषय असा आहे की मागील 3.5 वर्ष झाले की कुणीही नगरसेवक नसल्यामुळे तेवढ्या जनतेशी कनेक्ट जो आहे तो सध्या नाही आहे. तर तो कनेक्ट निर्माण करण्याकरता आमदारांनी आणि कार्यकर्त्यांनी कार्यरत व्हावं अशा सूचना माननीय मुख्यमंत्र्यांच्या.
येणाऱ्या निवडणुकीत महानगरपालिकेच्या निवडणूक भाजपची सत्ता पुन्हा एकदा महाराष्ट्रात अशा प्रकारचे वक्तव्य संदीप जोशी यांनी केलेले आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.